नमस्कार, मी प्राध्यापक संतोष गिरी, GIRI PCMB Classes Nanded. सर्वप्रथम नुकत्याच दिल्ली येथे मला डॉक्टरेट डिग्री प्रदान करण्यात आली. शेतकऱ्यांच्या लेकरांसाठी जे मागच्या नऊ वर्षापासून मी काम करतोय त्याची दखल म्हणून जी डॉक्टरेट डिग्री देण्यात आली त्याबद्दल नांदेडमध्ये असणाऱ्या सर्व माझे विद्यार्थी, त्यांचे पालक, त्याचबरोबर जेवढे हितचिंतक आहेत, सहकारी वर्ग आहेत, या सगळ्यांनी ज्याबद्दल मला शुभेच्छा दिल्या, माझा क्लासेसला येऊन सत्कार केला, त्यासोबतच काही पत्रकार बंधूंनी सुद्धा ज्या पद्धतीनं सहकार्य केलं, अभिनंदन केलं, या सगळ्यांचे मी खूप खूप आभार मानतो. आपल्या सगळ्यांच्या प्रेमापोटी सहकार्यानं आज ही छोटीशी डिग्री मला दिल्ली येथे प्रदान करण्यात आली. तसं पाहता शेतकऱ्यांच्या लेकरांसाठी मागील नऊ वर्षापासून आम्ही काम करत आहोत आणि याही वर्षी तेच काम आम्ही पुढे नेत आहोत. म्हणजे कन्सिस्टन्सी आपण ज्याला म्हणतो, म्हणजे एक वर्ष थांबून ही स्कीम थांबवली गेलेली नाही. त्याचबरोबर आता जे अकरावीतून बारावीत जाणारे जे विद्यार्थी आहेत त्यांच्यासाठी मात्र आम्ही आवर्जून व्यवस्थित सीईटी साठी वेगळी बॅच करत आहोत. ऑलरेडी दोन बॅचेसचे ऍडमिशन झालेले आहे. तिसरी बॅच ही बारा फेब्रुवारीपासून म्हणजे परवा दिवशीपासून चालू होणार आहे, बारा तारखेपासून चालू होणार आहे. आणि जे दहावीचे एक्झाम देणारे विद्यार्थी आहेत त्यांच्यासाठी सुद्धा गुड न्यूज अशी आहे की जे विद्यार्थी पूरग्रस्त भागातले आहेत, म्हणजे मागच्या वर्षी जो पाऊस पडला या पावसाळ्यामध्ये, त्यामध्ये ज्या ज्या खेड्यागावामध्ये पूरग्रस्त परिस्थिती होती अशा गावातील विद्यार्थ्यांसाठी GIRI PCMB Classes अजून एक पाऊल टाकत आहे. या विद्यार्थ्यांना दहावीतून अकरावी जाणाऱ्या विद्यार्थ्यांना यावर्षी GIRI PCMB Classes तब्बल पंच्याहत्तर टक्के फीस डिस्काउंट देत आहे. या लेकरांचं शिक्षण पैशा वाचून राहू नये. या पावसाळा जर असा गेलेला असेल तर नक्कीच शेतकऱ्याच्या शेतात पिकणार काही नाही, आर्थिक अडचणीचा सामना त्यांना करावा लागेल आणि याचा परिणाम त्यांच्या लेकरांवर होऊ नये म्हणून GIRI PCMB Classes त्यांच्या मागे खंबीरपणे उभं राहणार आहे. जे विद्यार्थी दहावीची परीक्षा देऊन अकरावी सायन्स घेते त्यांच्यासाठी पंच्याहत्तर टक्के फीस माफीची सवलत GIRI PCMB Classes यावर्षी देत आहे. त्याचबरोबर जे अकरावीतून बारावीत जाणारे विद्यार्थी आहेत यांच्या बॅचेस आता स्टेट बोर्डची परीक्षा यावर्षी खूप स्ट्रिक्ट होते. मग स्टेट बोर्डच्या परीक्षेच्या अनुषंगाने जर पाहायला गेलं तर काही मुलांना नीट आणि जेई करायची नसते, काही मुलांना सीईटी सुद्धा करायची नसते. मग अशांना वाटतं की आता आम्ही कसं करावं, कारण खूप साऱ्या क्लासेसमध्ये स्टेट बोर्डला वेगळं वेटेज किंवा वेगळी बॅच दिली जात नाही. पण GIRI PCMB Classes नांदेडमधील एकमेव क्लास आहे जो स्टेट बोर्डसाठी वेगळी बॅच आम्ही घेणार आहोत. त्या मुलांना फक्त स्टेट बोर्ड शिकवला जाईल, तो अभ्यास शिकवला जाईल, प्रश्नांची उत्तरं कशी लिहितात, कितपत लिहितात या नोट्सच्या माध्यमातून सुद्धा ते शिकवलं जाईल. आणि त्यासोबत नीट आणि जेईच्या बॅचेस सुद्धा आता GIRI PCMB Classes मध्ये सुरू झालेले आहेत. ज्या विद्यार्थ्यांना प्रवेश घ्यायचा असेल त्यांच्यासाठी डेमो आहे, बिलकुल बाकीच्या क्लासेस सारखं नसेल. तुम्ही आठ दिवस क्लास करा, दहा दिवस क्लास करा, ज्या दिवशी तुम्हाला वाटेल की हा आम्हाला सगळ्या शिक्षकांचं समजतं त्याच दिवशी फीस भरून ऍडमिशन GIRI PCMB Classes मध्ये.
दिलं जातं. सगळ्यात महत्वाची बाब काय सर, गिरी क्लासेसची स्पेशालिटी काय? तर नांदेडमध्ये एकमेव क्लास आहे, संबंध महाराष्ट्रात म्हणला तरी चालेल, एकच क्लास आहे जो रोज पढाई रोज परीक्षा. आम्ही आज शिकवलं की तेवढ्याच भागावर उद्या पेपर घेतो. याचा परिणाम म्हणजे लेकरांच्या अभ्यासामध्ये खूप वाढ होते. रोज मार्क घरी जातात, पालकांना रोजच्या रोज कळतं की आपल्या लेकराचा अभ्यास कुठपर्यंत आहे. आणि ही बाब संबंध नांदेडमध्ये फक्त GIRI PCMB Classes मध्ये आहे. म्हणून माझे सगळे विद्यार्थ्यांना दहावीतून अकरावीत जाणाऱ्या, अकरावीतून बारावीत जाणाऱ्या, त्याचबरोबर जे मुलं बारावीची एक्झाम यावर्षी देत आहेत त्यांच्यासाठी सुद्धा गुड न्यूज आहे. आम्ही क्रॅश कोर्स सुरू करत आहोत येत्या मार्च मध्ये, म्हणजे मार्चच्या पहिल्या आठवड्यामध्ये. तारीख आम्ही तुम्हाला जाहीर करूया. मार्चच्या पहिल्या आठवड्यामध्ये क्रॅश कोर्स सुरू होणार आहे आणि क्रॅश कोर्सची फीस सुद्धा माफक असणार आहे. शेतकऱ्यांच्या लेकरांसाठी फीस सवलत दिली जाणार आहे. त्यामुळे क्रॅश कोर्स यावर्षी मे पर्यंत आपल्या एक्झाम चालणार आहे सीईटीच्या. क्रॅश कोर्सला भरपूर दिवस मिळत आहेत. ज्या मुलांनी गावाकडे फक्त स्टेट बोर्ड केलं त्या मुलांना एक सुवर्ण संधी आहे. तीन महिन्यापर्यंत आपल्याला वेळ मिळतो. या तीन महिन्यामध्ये बाळांनो आपण कोर्स सुद्धा क्रॅक करू शकतो, सीईटी क्रॅक करू शकतो क्रॅश कोर्सच्या माध्यमातून. त्यामुळे संपर्क करा. GIRI PCMB Classes, Savitribai Phule शाळेसमोर, नांदेड. Thank you.